अहिल्यानगर जिल्हाधिकारी कार्यालय व शेवगाव तहसील कार्यालयातील कथित भ्रष्टाचाराच्या विरोधात न्याय मिळावा यासाठी यशवंत पाटेकर यांनी दिनांक 20 नोव्हेंबर 2025 रोजी गुरुवारी आझाद मैदान, मुंबई इथं आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. उपोषणाची दखल घेत महसूल सचिव कार्यालयानं उच्चस्तरीय चौकशीची नियुक्ती केली असून 2 दिवसात संबंधित अहवाल शासन दरबारी सादर करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. यामुळे शेवगाव तहसीलदार कार्यालय आणि अहिल्यानगर जिल्हाधिकारी कार्यालयातील कथित भ्रष्टाचाराचे तपशील लवकरच समोर येण्याची शक्यता व्यक्त केली जाते आहे. उपोषणकर्ते पाटेकर यांनी दिलेल्या निवेदनात पुढीलप्रमाणे मुद्दे उपस्थित करण्यात आलेले आहेत, ते असे: कार्यालयामध्ये आर्थिक व्यवहारानुसार फायली मंजूर केल्या जातात असा गंभीर आरोप आहे. काही अधिकाऱ्यांवर पदाचा गैरवापर केल्याचा आरोप आहे. पुरवठा विभागात सर्वसामान्यांना न्याय मिळत नसल्याच्या तक्रारी. तहसील कार्यालयात दलालाच्या माध्यमातून कामं होत असल्याचा आरोप. तथापि वरील आरोपांबाबत संबंधित अधिकाऱ्यांची प्रतिक्रिया अद्याप आलेली नाहीये. शासनाची चौकशी सुरू झाल्यानं सत्यासहित सर्व प्रकारच्या दाव्यांची पडताळणी होणार आहे. संबंधित आंदोलनकर्त्यांनी जनतेला आवाहन केलंय की प्रत्येक नागरी कामकाजाची कागदपत्रे, आदेश आणि प्रक्रिया व्यवस्थित तपासावी व योग्य मार्गानंच न्याय मिळवावा. उच्चस्तरीय चौकशी सुरू झाल्यामुळं दोषी अधिकारी असलेल्या शासनाकडून कायदेशीर कारवाईची मागणी आंदोलनकर्त्यांनी केली आहे. या प्रकरणातील पुढील घडामोडीकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागून आहे. INDIA NEWS R7, Alauddin Shaikh.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.